खांडवारा येथील डोगेगाव बसस्टॉप रस्त्यावर खड्डे बुजविण्याचे काम सुरू माजी ग्रामपंचायत सदस्य शैलेश गावी त्यांचा पुढाकार सार्वजनिक बांधकाम ग्रामस्थांचा संताप खांडवारा येथील डोगेगाव बसस्टॉप रस्त्यावर खड्ड्यांचा अक्षरशः विडखा पडला होता पावसाळ्यात या खड्ड्यांमुळे नागरिक व वाहन चालकांचे हाल होत होते दुचाकीस्वारांना कमरेच्या दुखण्याचा त्रास तर वाहनधारकांना अपघातांचा धोका वाढला होता याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने सातत्याने दुर्लक्ष केल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती सरकारी यंत्रणेच्या निष्क्रिय भूमिकेचा निषेध म्हणून गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य शैलेश गावित यांनी स्वतःच्या खर्चाने खड्डे बुजविण्याचे काम हाती घेतले त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल जगदीश चौधरी व अश्विन पाडवी यांचाही पुढाकार आहे अलीकडेच या रस्त्यावरील खड्ड्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता त्यानंतर ग्रामस्थांच्या संतापाचा भडका उडाला ग्रामस्थांच्या मागणीकडे दुर्लक्ष करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागावर टीका करत शैलेश गावी त्यांनी स्वतःच श्रम व आर्थिक जबाबदारी स्वीकारून कामाला सुरुवात केली या उपक्रमाच्या वेळी अनुपम ठाकूर परशराम अग्रवाल आदित्य पाडवी संवेल वसावे बाबा शर्मा यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते या रस्त्याचा वापर खांडबारा निजामपूर शेही श्रावणी नगारे करोड आदी गावातील नागरिक करतात त्यामुळे खड्डे बुजवल्यामुळे प्रवास सुलभ होणार असून अपघातांची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होणारे दुर्लक्ष हे आहे गावातील माजी ग्रामपंचायत सदस्यांनी स्वतःच्या खिशातून खर्च करून खड्डे बुजवले हे खरंच तुत्य आहे मात्र सरकारकडून होत असलेला हा निष्काळजीपणा असाच चालू राहिला तर सामान्य नागरिकांचा जीव धोक्यात घालण्याची जबाबदारी कोण घेणार ग्रामस्थांच्या या रोषामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाविरोधात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी सर्वत्र होत आहे पुरुषोत्तम राव नजरबाज न्यूज खंडवारा